नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच उच्च न्यायालय, त्याचसोबत नागपूर खंडपीठ आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये लिपिक, लघुलेखक, त्याचसोबत चालक आणि शिपाई यांची मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात आलेली आहे. जी मुलं लिपिक पदाची तयारी करत आहेत त्यांनी मला सकाळपासून मेसेज करायला सुरुवात केलेली आहे की सर, मराठी टायपिंग असेल तरच आम्ही फॉर्म भरू शकतो का आणि मराठी टायपिंग नसेल तर आपण फॉर्म भरू शकत नाही का? तर मित्रांनो, मराठी टायपिंग नसलं तरी तुमच्याकडे चालतं, परंतु तुमच्याकडे इंग्रजी टायपिंग असणं आवश्यक आहे आणि ते इंग्रजी टायपिंग तुमचं 40 शब्द प्रति मिनिट या वेगानं किंवा त्यापेक्षा अधिक असायला पाहिजे. जर 30 शब्द प्रति मिनिट जर का तुम्ही पात्रता धारण केलेली असेल तर ते अजिबात ग्राह्य धरला जाणार नाही. त्याचसोबत मित्रांनो, 12वी वरती लिपिक पदाची परीक्षा नाही, लक्षात ठेवा. तर ही जी न्यायालयाची लिपिक पदाची परीक्षा आहे ती पदवी प्लस तुमचं टायपिंगचं सर्टिफिकेट त्यासोबत असणं आवश्यक आहे आणि तुमचं जे टायपिंगचं स्पीड आहे ते 40 शब्द प्रति मिनिट असं असणं आवश्यक आहे. मराठी टायपिंगची कोणतीही आवश्यकता नाही. त्यामुळे ज्यांचं टायपिंगचं स्पीड 40 शब्द प्रति मिनिट आहे आणि त्याचसोबत त्यांची डिग्री आहे त्या सर्वांना या ठिकाणी लिपिक पदासाठी फॉर्म भरता येतो. धन्यवाद.